नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट, किमान पेन्शनसाठी कोर्टाचा निर्णय काय आला जाणून घ्या सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अंतर्गत पेन्शन योजनांच्या स्थितीबाबत अलीकडेच अनेक महत्त्वाच्या चर्चा झाल्या आहेत. सध्या EPFO अंतर्गत कर्मचाऱ्यांना मिळणारी किमान पेन्शन दरमहा केवळ 1000 रुपये आहे, जी 2014 पासून निश्चित करण्यात आली आहे. ही पेन्शन रक्कम दरमहा 7500 रुपये करण्याची मागणी गेल्या काही वर्षापासून जोर धरू लागली आहे. EPFO पेन्शनमध्ये किमान पेन्शन 7500 रुपये मासिक असेल. मित्रांनो, EPFO अंतर्गत कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याच्या मागणीने अलीकडच्या काळात जोर पकडला आहे. EPS 95 अंतर्गत सध्या पेन्शनची रक्कम केवळ 1000 रुपये प्रति महिना आहे, जी खूपच कमी मानली जाते. त्यासाठी ती वाढवून 7500 रुपये करावी असे आवाहन विविध संघटनांनी सरकारकडे केले आहे. किमान पेन्शन वाढवण्याची गरज आहे मित्रांनो. वर्षानुवर्षे महागाई आणि राहणीमानात झालेली वाढ यामुळे किमान 1000 रुपये पेन्शन आता अपुरी समजली जात आहे. या प्रश्नी अनेक पेन्शनधारकांनी आंदोलन करून शासनाकडे योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. महागाई भत्ता याशिवाय पेन्शनधारकांनाही महागाई भत्त्याची मागणी केली आहे, जेणेकरून त्यांची आर्थिक स्थिती चांगली होऊ शकेल. आरोग्यसेवा तसेच मोफत वैद्यकीय उपचाराची सुविधाही मागितली आहे. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश काय आहे पहा मित्रांनो. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने अद्याप कोणत्याही स्पष्ट आदेश दिलेला नाही, मात्र त्यांच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार केला जाईल असे आश्वासन अर्थमंत्र्यांनी दिले आहे. EPFO आणि EPS 95 योजना. मित्रांनो, EPFO द्वारे चालवल्या जाणाऱ्या EPS 95 योजनेचा उद्देश कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांचा काही भाग त्यांच्या पगारातून कापला जातो आणि भविष्यात त्यांचा पेन्शन म्हणून वापर केला जातो. वर्तमान स्थिती आणि भविष्यातील संभावना. मित्रांनो, सध्या तरी या सरकारने या प्रश्नी लक्ष घालण्याचे आश्वासन दिले आहे. सरकारने आगामी अर्थसंकल्पात किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतल्यास लाखो कर्मचाऱ्यांसाठी ते महत्त्वाचे पाऊल ठरेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.